नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 20 जानेवारी 2025. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 668 क्विंटल, कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 1850 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 67 क्विंटल, कमीत कमी 2600, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2276 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक 2374 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3310 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 8935 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्र 2700, जास्तीत जास्त दर 2900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.